Good morning पुष्पाताई. दबक्या पावलांनी कुठे चालली आहेस? मग देवपूजा झाली?
चालू आ.
चालू हा. वा छान छान. इकडे पण आहे बघ किती. हे मंत्र म्हणा, केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. <laughs> बघितलंस काय केलंस ना? पाणी वतताना पण डाव्या हाताने वतलंस. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्लान सक्सेसफुल झालेला आहे. आता आम्ही लवकरच अळंबी काढायला सुरुवात करणार आहोत. ह्यो मेन रोड हा, मेन रोडच्या एकदम बाजू केलेली आहेत आणि आम्ही अख्खो सडो पालतो घातला तरी आमच्या नशिबात नसतात. आणि ही मेन रोडच्या बाजू कशी काय राहुली, बाबलो बोललो ही तुमका उद्या मिळत नाहीत.
तो आळसान झाला आणि त्याच्या पुढे तुझ्या आळसा पुढे नाविलाज झाला. बघलय तुझ्या आळसोंडो खंय बघलय?
बाबा काय अर्धा काय का बोलतो?
आळसोंडो कोण आहे? हो
अथर्व.
होय रे होय.
याच्यावर का आळसंड मी पण नाही बघितलंय. <laughs> नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले सकाळी सकाळी आंघोळ न करता स्वागत करतोय. पहिलोच व्हिडिओ जो आंघोळ न करता चालू केलेलो. आणि आता खंय चालला होता तुमका कळातच. भाऊजी आता खाली थांबले आहेत, फोन घेतो. सकाळी सकाळी मग फोन येलो अंथरुणात असताना की पटकन पाच मिनटात खाली आहे. पाच मिनटाची दहा मिनटं गेलं आहे आणि आता खाली गेलं आहे. दोन मिनिट दोन. <clears throat> किती वेळ झालो? चला तर मित्रांनो, आंघोळ न करता आम्ही आता खंय चाललेलो असाव ते आता तुम्ही बघतच बसा. हय घरात हेंका माहिती का असतात. तर मित्रांनो, लोकेशनवर तर आम्ही पोचलेलो आहोत. आता बघू काय नशिबात आहे ते. की आजूबाजूला सर्व घरं आहेत, त्यामुळे गडबड झालेली असू शकते.
अशा प्रकारे नशीब आमचं उजळलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्लान सक्सेसफुल झालेला आहे. आता आम्ही लवकरच अळंबी काढायला सुरुवात करणार आहोत. ही अळंबी आम्ही कालच बघितलेली आणि आज त्यांच्या शोधात आम्ही इथे आलो आहोत. नशीब आजपर्यंत राहिली. काल जस्ट येणार होती, वर आलेली आणि आज त्या कळ्यावर पूर्ण आल्यात वरती. बाबलो म्हणतात शा तुमका उद्या गावत नाहीत ती.
लक्ष पडलो कोणतं तर ठीक आहे.
चला ही बघा अळंबी एवढी गावली आहेत ती बघा. फायनली बऱ्याच वेळेनंतर एवढी अळंबी बघायला मिळाली आहेत. मुळापासून योग आहे ना. तर आधीचे सगळे व्हिडिओ बघितला असालच, एवढे आम्ही फिर फिर फिरताव पण अळंबी काय आमका गावात. आज आम्ही आदल्या दिवशी बघून ठेवली म्हणून बरा झाला. आणि ह्यो मेन रोड हा, मेन रोडच्या एकदम बाजू केलेली आहेत आणि आम्ही अख्खो सडो पालतो घातला तरी आमच्या नशिबात नसतात. आणि ही मेन रोडच्या बाजूक कशी काय राहुली, बाबलो बोललो ही तुमका उद्या मिळत नाहीत, ही कोणतरी काढून नेणार, म्हणून आम्ही आधी सुरुवातीक सांगितलेलं नव्हता. नशिबान गावलेली आहेत तेवढीच की पुढे पण आहेत. वांडर बघा, वांडर बघा. <laughs> अजून ते घात कट्टा ते बघा, खाली ओपन करा तिकडेच. हां चला
अशा प्रकारे
तर अशा प्रकारे आता अळंबी काढून आम्ही घराकडे चाललो. या आधीच्या पण व्हिडिओ सांगितलेलं होतं, पण कदाचित आधीचे व्हिडिओ काही जणांनी बघितले नसेल तर त्यांना आवर्जून सांगतो की अळंबी ही वारुळाच्या मातीवर येतात, त्यामुळे कदाचित तिथे कधी कधी साप असण्याची शक्यता असते, म्हणून तिथे न बोलता अळंबी काढली जातात, म्हणजे असं सांगतात. पण नानांनी सांगितलेलं अळंबी दिसली की मोठ्यानं बोमटायचा. <laughs> त्याप्रमाणे आम्ही बोमटत बोमटत अळंबी काढता. आता काय अजून पुढे येईल आहेत का जरा चेक करूया आणि मग घराकडे जाऊया, कारण की एकाच ठिकाणी जेव्हा अळंबी येतात तेव्हा आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी येतात त्याच वेळेला. अळंबी ही नशिबावर अवलंबून असतात, सगळ्यांनाच सापडत नाही. आम्ही जेव्हा केव्हा जातो आम्हाला तुम्ही बघितलं असेल खूपच क्वचित सापडतात, पण भावजी वगैरे आहेत आणि आमच्या वाडीतली काही ठराविक मंडळी आहेत त्यांना ती आवर्जून सापडतातच सापडतात. त्यांचं बरोबर लक्ष असतं आणि त्यांना लोकेशन्स माहिती असतात कुठे येतात आणि ते लोकेशन शेअर करत नाहीत, त्यामुळे तुम्हाला ती व्हिडिओ दिसत नाहीत. प्रत्येकाला सांगितलं आहे मी व्हिडिओ करूया, पण आ अळंबी आल्यावर पण त्यांची जाग दाखवत नाहीत, कारण लोकेशन्स लोकांना कळतात, मग पुढच्या वेळी त्यांना अळंबी मिळत नाही असं त्यांचं म्हणणं असतं.
हम्म.
आणि एकाला अळंबी मिळाल्यावर व्हिडिओ सगळीकडे पब्लिश झाल्यावर मग त्याचं सगळे डोकं सगळेजण डोकं खात असतात, म्हणून आमचे अळंबीचे व्हिडिओ कमी असतात. हे बघा इथे केवढं मोठं वारूळ आहे.
जाऊया पाठी.
तर मित्रांनो एवढीच ती अळंबी, बाकी अजून काही इलेली नाही. आजूबाजू चेक केलं आणि आता आम्ही घराकडे चाललो. आणि आज हे व्हिडिओ बघून पटकन तुम्ही पुणग्याक कॉल करशाल, ज्यांच्या ज्यांच्याकडे पुणग्याकडे तो नंबर आहे, बाबा अळंबी आणलंस ती खयत, तर ह्यो व्हिडिओ आधीचो, त्यामुळे नाही तर तुमका ढकलच आमका का अळंबी गावली आणि आम्ही व्हिडिओ ढकलला होता, तसा नाही, व्हिडिओ आधीचो. पुणग्याक फोन करून सतवू नका, आधीच वॉर्निंग, नाही तर पुणग्या माझ्या डोक्यावर बसता, <laughs> पुढच्या टायमाक म्हाका व्हिडिओ करूक देवचा नाही आता. तर चला आता जाऊया घराकडे. काहीतरी अशी जा ह्या करून ठेव जाऊ होय, आता लक्ष जाऊक नको. तर मित्रांनो वाटेत आता घराकडे जाता जाता इथे पण आम्हाला <clears throat> अळंबी आलेली दिसली आहेत, पण अजून एकदमच लहान आहेत.
समजला?
काय
तिकडपासून हो,
काय झालं?
तिकडपासून हो.
आणि अळंबी बघतो तर खूपच आहे तिथे, पण आहेत एकदमच लहान.
डेंजर.
हां, त्यामुळे आता ती आज नाही, ती आता उद्या काढायला लागतील बहुतेक ना हो.
हम्म. उद्या येतो.
उद्याच्या उद्यापर्यंत कोण हैसून लंपास करीत तो पत्तो नाही मला. कॅमेऱ्यात दिसणार पण नाही, एवढी लहान आहेत ती.
उद्या बघूया रवली आपल्या नशिबात.
चला आता एवढी एवढ्याच समाधान मानूया, ही आपली बघूया नशिबात होत की नाही ते. तर मित्रांनो सकाळचा निसर्ग बघा मस्तपैकी. यंदा तर लवकर मी आजच उठलो, उठतो एवढ्या वेळात बाहेर पडलो आहे पहिल्यांदाच.
ते
पैसे
पाणी मोपा.
हां, भाऊजी तिकडून गेले, मी आता इथून. आणि कॅमेरा दिसतंय की नाही माहीत नाही, पण डोळ्याचा जरा प्रॉब्लेम झालेला आहे. मुंबईला गेल्याशिवाय त्याचा छडा लागणार नाही. वा, आबा पण सकाळी सकाळी उठान वरसून बघता. रात्री पाऊस पण भारी पडलेलो, त्यामुळे पहाडाला पण मस्त पाणी आलेलं आहे. आबाचं घर एक मस्तच दिसतं या वातावरणात. चला रे. हो आबा, झाली सगळी कामा? घालूचो हा? आताशी उठली आहेस?
हा.
Mission successful
आता उठली नाही मी, कधीच उठली.
दिसतंय. पकड
हो मग
छत्री घ्या हो.
मोपच आणलेली दिसते.
मग
झाला तो व्हिडिओ झाला ना.
अजून एक बघून येईल.
खय तिथे खय नाही, हय असणार.
नाही तोय ना दुसरीकडे लोकेशन सांगत नाही आम्ही.
माका माहिती आहे लोकेशन.
आता काय बनवणार असतं त्याचा नवीन? काय काय रेग्युलरच. ते दिवशीची मस्त झालेली भाजी. काय बनवणारच तर मग येतोय, नाहीतर मग जातो. नाही नाही
नको चाय.
चल मी चाललोय घराकडे.
चल Bye bye.
काय असत तर फोन कर मला, मग बघूया.
काय असेल ते फोन करते.
ओके.
ओके.
गुड मॉर्निंग पुष्पाताई. डबक्या पावलांनी कुठे चालली आहेस? हा,
होय ना.
मग देवपूजा झाली
चालू चालू आ.
काय गो? चालू हा. देवपूजा झाली की होऊची हा?
हो फुला काढ.
ते मंत्र म्हणा, केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, असं काय काय असतं. पाहता माका जरा जरा.
तूच म्हणत राह.
कशात तुका येत नाही काय गो? फुलं कधी काढणार?
आता काढतो.
हा, फुलं काढा आणि असं उभे राहू पटकन, जा एक फोटो काढूया पटकन. वा, छान छान. इकडे पण आहेत बघ किती,
बस झालं.
फारच छान. बस झाली? माका काय सांगतो बस झाली, तुका कळा होया बस झाली की काय किती झाली.
किलो पाव किलो.
हा भाई, वार वर कर ना जरा अशी माझ्याकडे. हा, जास्त झाली. हा चल आता करतो ना पूजा, मग पटकन पाऊस येऊक लागलो. <laughs> बघितलंस काय केलंस ना? पाणी वतताना पण डाव्या हाताने वतलंस.
तुझ्या तू भिजात म्हणून.
नाही ठीक आहे, लक्ष माझं भारी असतं तुझ्याकडे पण.
हे काय असतलेच का?
म्हणजे तो हळद कुंकू लावता कसा लावता, खयच्या बोटान लावता, तर मी तुका शिकवलंय त्या त्याप्रमाणे आता करूक लागलं बरोबर.
जबाबदाऱ्याने शिकवलं.
ठीक आहे, होतं असं नवीन नवीन होतं.
लय बोलले फक्त म्हणून दिसायची. हा.
आवाज येत नाही मोठ्यानं काय तर बोल. फेरी नाही मारत नाही, त्या पुणग्याकडे दिलेला. अच्छा अच्छा, चल मग.
एवढा भिजा पाव.
बरोबर आहे, एवढा भिजन कोण फेरी आहे मारी. चल चला तर मित्रांनो, आपण पण घरी जाऊया. वाजले आहेत खूपच, म्हणजे जवळपास आठ वाजले असतील, कारण आम्ही निघालेलो साडेसहा वाजता, त्यामुळे आता आठ तर नक्कीच वाजले असतील. आता घरी जाऊया आणि मग पुन्हा बघूया अळंबीचं काय करते पूनम. आणि ज्यांना कोणाला अळंबीची रेसिपी बघायची असेल, याआधी आम्ही बऱ्याचशा रेसिपीज दाखवल्यात मालवणी रायता चॅनलवर, त्यातल्या एका रेसिपीची लिंक मी आता या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ती आठवणीने बघा. गेले जवळपास पाच सहा दिवस जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे सगळीच कामं खोळंबलेली आहेत. चला आता घरी जाऊया.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजता आहेत सात, सात म्हणजे पावणे सात वगैरे झाले आहेत, तरी पण एकदा बघतो. हां, पावणे सात झालेत आणि आता सकाळपासूनचं मी आता चाललो आहे पूनमकडे. तुम्हाला कदाचित बोललो असेल मी, पूनम फोन करेन तेव्हा जाईल, पण पूनमचा काही फोन आला नाही, त्यामुळे अळंब्यांचं पुढे काय झालं याची काय खबरबात नाही. दुपारी तिने अळंबी केली आहेत की आता ती करणार आहे याची काहीच खबर नाही, त्यामुळे आता ती खबर काढण्यासाठी म्हणून आता पूनमकडे चाललो आहे.
अशी करत नाही, मी मॅगीत तरी टाकते थोडे.
मॅगी कशा करतो ह्या उकडून देतोय नी. तो आळसान झाला ना त्याच्या पुढे तुझ्या आळसा पुढे नावीला झाला. बघलय तुझ्या आळसोंडो खंय बघलय.
बाबा काय यार, काय काय ग बोलतो.
आळसोंडो कोण आहे? हो
अदर बा.
होय रे होय.
याच्यावर का आळसंड मी पण नाही बघितलंय. <laughs> हां कसं काय मागा नको,
हा. कसं आहे रे? कसं रे?
मी इलय आता अळंबी खाऊ का ती.
अळंबी दिली त्यांनी.
अकडे मी व्हिडिओ अर्धो ठेवलो आणि येलोय सकाळी, म्हटलं पुणग्या फोन करीत तेव्हा तेव्हा आपण सं जाऊया आणि पुढची अळंब्यांचे काही ती खबरबात घेऊया म्हणून मी बाबल्या बोललोय आता बाय परत चाललंय फोन.
मग मग आता उद्या बिद्या बघ. सांगलंय मी आलंय ते सांगा होतंय तुका.
मी क माका काही गमलत नाही.
तू झोपलेलंस डाराडून.
छे मी आपलो इलय, मी बोललो सकाळपासून फोन नाही, आता तरी अळंबी असतील म्हणून आपलो इलय.
नाही
च्या प्रेक्षकांचा तू मूड ऑफ केलंस.
बस पेट जाव. अळंब्याची भाजी ती जाय त्या याच्यात ती दाखव झालं.
हां रे वेडा बनवायचं प्रेक्षकांना असं म्हणायचं आहे, मग मला वेडा बनवायचं.
प्रेक्षकांना वेडा नाही बनवायचं.
मग मग <laughs> ती बघून झाली प्रेक्षकांची भाजी तुझी आधीची.
वेडा कोणाक बनवचा नाही हा बनाव. हं? कधी बघती
सांगितलं त्यांका बघू, व्हिडिओच्या शेवटी मिळत तुमका.
काय
मग आता कधी
काय कधी
अळंबी?
बाबलो नाही लो
बाबल्याक बोललोय चल,
काय म्हणता?
नाही बोलतो पावसात मी बाहेर नाही पडत बोलतो,
अच्छा पावसात
पावसात तो घरातच असतो. मग आज काय बेत? हे कसले मार्केटमधून आणलेले?
तीन मेन तीन हा शेंगे
किती रुपये के जी असतात ते? तीन दहा की वीस रुपयाचे असतात?
दहा रुपयाचे.
अच्छा, नाही तर मी झाड लावणार होतं पण आता
तू नको, तुका सगळी झाडा लाव कोय आधी होऊन देत आधी
नाही, <laughs> वांडर येतात ना म्हणून मी ती कॅन्सल केलं आहे.
न लशी चिनू हाय ये हाय बस हाय बस तवडे तुझा हय ये हय ये
मालवणी कळतात का?
हम्म हय ये
नशीब. बोको नाही इलो त्याचो म्हणून तसा करता.
नाही. हम्म.
<laughs>
बोका ना बोका नाही त्या बरोबर तसाच करता.
हम्म.
बघ त्या का भाऊजीने मगाशी गोल गोल फिरवले दुपारी.
गदा गदा
काहीतरी करू नको. या बघ कसली पाच माका वाटलं ह्यो शानू झालो असात.
मग नाही माका माहिती होता.
शानू नाही तो.
हम्म. त्याचे व्हिडिओ माका बाहेर काढूचे थांब जर अजून तू हे बाबा हे बाबा हे <laughs>
विनू हय्ये तकडीन तू जाऊन सांगते तरी हय्ये त्याका मांडी गावली आहे.
जरा कधी मोठो होता त्याची वाट बघतोय. जरा मोठं झालो
परवा वाढदिवस आहे ना
कॉलेजात जरा एक पाऊल कॉलेजात टाकल्यान की व्हिडिओ बाहेर.
की आपण बापले गुपित बाहेर काढायचा.
<laughs> हां, माझ्याकडे असं असे व्हिडिओ आहेत की लग्नात मी तुझ्या ती क्लिप प्रोजेक्टर लावून लावणार आहे <laughs> खास.
तो बाईचो माका लय आवडता, बाईक झोपला तो माका लयच आवडता.
<laughs> काय ऍक्टिंग जी काय केल्या ना त्याच्यात, यो लागला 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 लागला. <laughs>
त्याच्या अंगात होच चांगले गुण, पण त्याच्या वासरू असता जन्मलेला आता आणि वारात का वारो भरता कानात त्याच्या तो तसो माणसा एका दिसली की ह्याच्या कानात जो वारो भरता ह्यो सैरभैर होता.
हम्म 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 तसं वारो भरलेलो. हा
समजलं?
मॅडम व्हिडिओ बघतात रे मॅडम.
सगळे बघतात.
आता सगळे सर बीर सगळेच बघू लागणार होता. बघ काय आता त्याप्रमाणे आवशिक सांग बोलाक, नाही तर सगळा मित्र घेतील आट्यात. <laughs> वारो भरलं का हिच्यात. <laughs>
मावशे ती धूक सांग,
काय करतोयस?
तुला भजी चार काढून देतो.
वा वा वा, छान छान छान.
त्याच्यात टाकले त्यांनी. नाही मी सांगतोय ना म्हणून माका बोला का बाबा नाही याच्याबरोबर.
आज एक नवीन रेसिपी कर.
हा
ह्याच्यात ना काय तर ह्याका पिठात बिटात टाकलं तर मको पण त्याका पिठात टाक आणि भाजून टाक.
हा वा, क्या बात है बेटा, आवशी सारखं बनक लागलो तो. बघ रेसिपी तुका सांगितल्यान, आवशिकची रेसिपी सांगितल्यान.
माहित आहे मक्याची भजी करत,
बघ शिक. पुष्पाक नाही जमला तर अजून, तर तू करून दाखवलंस. क्या बात है बेटा.
मक्याची भजी करत
हाव उगाच आपली बोलता.
विषाणू आम्ही
हां पुष्पाताई कुठे आहेत? प्रवचन ध्यानाला बसल्यात. <laughs>
असताना
तर मित्रांनो तर बरंच टाईम झालेलो हा. मगाशी तुम्ही बघितलास तेव्हा आमची सगळी तयारी चालू होती आणि तेव्हाच आमचं भज्यांचं प्लॅन ठरलेलो होतो. आता तो कॅमेऱ्यात मी सांगितलंय की नाही माहीत नाही, पण आता भजी तयार करून झालेली आहे. लाईव्ह व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितलेलो असात त्यांना माहिती असतात. ही बघा एकावळ्याच्या पानांची भजी जी पूनमताईने केली. कसली मग?
मक्के मक्के मक्याची.
हां, मक्याच्या दाण्यांची भजी खतरनाक. ही तर भजी हा ही का शंभरपैकी शंभर गुणच, एवढी खतरनाक झालेली आहे. सो व्हिडिओ बघूच असाल तर लाईव्ह व्हिडिओ आमचा आधीच गेलेलो असतात, बरेच दिवस झाले असतील. आता लाईव्ह केला पण आमचा व्हिडिओ आधी गेलेलो आहे, तर तो जाऊन बघा.
हम्म हम्म.
त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या शेवटी देतोय, ती जाऊन नक्की बघा. आणि आता इथेच थांबूया. बाबलो पण इलो पण तो नंदन बरोबर तकडे खेळता. तर आता इथेच थांबूया, भेटूया अशाच आमच्या नवनवीन गमतीदार मजेशीर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करूया. पुष्पाताई ह्या व्हिडिओ हा.